नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. तर अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. B.Ed ॲडमिशनचं शेड्यूल, B.Ed जी कॅप प्रोसेस आहे तर याचं शेड्यूल पोर्टलवरती नुकतंच प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की notice CAP registration started, B.Ed general आणि ELCT, तर याचं शेड्यूल आलेलं आहे. तर तुम्ही येथे शेड्यूल संपूर्ण पाहू शकता. तर अशा प्रकारचे शेड्यूल आलेलं आहे. 25 तारखेपासून म्हणजेच आजपासून कॅप रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. 10 तारखेपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये स्क्रुटिनी देखील 25 तारखेपासून सुरू झाली असून 15 जुलैपर्यंत तुम्हाला स्क्रुटिनी करता येणार आहे. तर अशा प्रकारे फायनली प्रतीक्षा संपलेली आहे. ऑनलाईन फॉर्म नोंदणी करता सुरुवात झालेली आहे. सदरचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचा माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.